महाराज म्हणतात समन्वय आहे, दोघांचा समन्वय आहे, बुद्धीचा आणि मनाचा. मग मिटतो कशाने? संतांच्या सहवासात गेले. पण प्रश्न असा आहे, संतांकडे जावं ही आवड पाहिजे, परमार्थात यावं ही आवड पाहिजे. जर तुमच्या जीवनात आवड आडवी येत असेल तर महाराज म्हणतात ती आवड बाजूला करा. एखादी गोष्ट तुम्हाला आवडते आणि दुसरी गोष्ट त्याच्या मध्ये मध्ये येते, ती बाजूला करा. एक शेतकरी होता, एक्क्याण्णव ब्याण्णवची गोष्ट आहे, आणि पूर्वीच्या काळामध्ये जास्त करून आपले शानशोक काही नव्हते, एवढे काही कपडे वगैरे असे घालण्यासारखे त्या काळात काय असं नव्हतं, मापामापी आपलं थोडंसं घालण्यापुरते, दोन शर्ट गावाला जाण्यापुरते असा तो काळ. आणि एक माणूस असा, तुम्हाला बाजार जिंतूरचा आहे का, जिंतूरला गेला आणि जिंतूरला गेल्याच्या नंतर त्याने ते जास्त त्या काळात शोक असायचा पायामध्ये बुटाचा, बूट त्या काळामध्ये. आता ते बूट गेले, आता चपलीने जागा घेतली. हो, बूट घालायची ती पद्धत होती, पण ती बूट घालत असताना ब्रँडेड बूट म्हणजे बनवून घेतलेला ब्रँडेड बूट, तो असा आताचे जसे ब्रँड आहेत लेदरचे, त्या काळामध्ये असे ते बनवून घेतले जात होते विशिष्ट प्रकारे. बनवायला गेला, गेल्याच्या नंतर दुकानात गेला आणि त्या काळात बूट मागितला, त्या बुटाची किंमत होती दोन हजार रुपये. किती? दोन हजार रुपये. दोन हजाराचा बूट घेतला आणि घरी आला. घरी आल्याच्या नंतर जसा बूट आणला तसा मारुतीच्या मंदिरावर त्यांनी नेला. नेल का मारुतीच्या मंदिरावर? नाही. त्यांनी आणला तसा घरी ठेवला. घरी ठेवल्याच्या नंतर बायको घरात काहीतरी काम करत होती, त्यांनी आवाज दिला, म्हणे काय काय करतीस? काय नाही म्हणे, काम धंदा इकडे म्हणे तुला एक गोष्ट दाखवते. ते काय दाखवते? काय नाही म्हणे, बूट आणलाय बघ बूट. तिने ते असं त्या बुटाकडे बघितलं आणि बघितल्याच्या नंतर काहीतरी प्रतिक्रिया देण्याच्या अगोदर त्यांनी त्या बाईच्या चेहऱ्याकडे पाहिलं. कोणाच्या? त्याच्या पत्नीच्या चेहऱ्याकडे पाहिलं, काहीच हावभाव दिसले नाही. त्याने विचारलं, नेमकं झालं काय, तुला बूट आवडला नाही का? ती म्हटली, काय म्हणे तुमचं नेहमी असंच आहे म्हणे, का एक गोष्ट तुम्हाला धड आणता येत नाही म्हणे.
एक गोष्ट धड आणता येत नाही. साधं तुमचा बूट तुम्ही चांगला आणायला पाहिजे ना. अहो बूट आणा तुम्ही तुमचा चांगला आणायला पाहिजे. एक गोष्ट नीट आणता येत नाही, काय बूट आणणार म्हणे. मग काय करेल, काय नाही म्हणे, आत्ताच्या आत्ता जाऊन परत करून या. आता आत्ताच्या आत्ता जाऊन परत करून या, त्याचा नाईलाज झाला. दोन हजार रुपयाच्या बुटाला दिलेले, परत करायचा. जीवावर आला, आवडलेला बूट आहे, परत केला. परत केल्याच्या नंतर परत पंधरा दिवसांनी बाजाराला गेला. आणि बाजाराला जात असताना पहिले त्या बाजार दुकानात गेला आणि सांगितलं म्हणे राम राम सोयरे, म्हणे राम राम. म्हणजे त्या दिवशी जे आपण बूट बनवून घेतलं तो आहे का इथला म्हणले? नाही आहे म्हटलं, तुमच्यासाठीच आहे, एवढ्या महागाचा बूट कोण घालणार आहे म्हणे. म्हणजे का नाही नाही तुमच्यासाठीच आहे. तू काय बोलू म्हणे पाटील, पंधरा त्याचं काय करायचं? काय नाही म्हणे मला घ्यायचं आहे. म्हटले पंधरा दिवसापूर्वी तुम्ही नेलाय, तो परत आणून दिलाय, तुम्हाला तो आवडला नाही, म्हणजे झालं काय, तुमची आवड बदलली का काय? ते म्हटलं आवड बदलली नाही, म्हटलं बायकोच बदलली. काय म्हणलं, बायकोच बदलली म्हणला, आवड बदलली नाही. माझा मुद्दा लक्षात घ्या, एखादी गोष्ट आपल्या आवडीच्या आडवी येत असेल बदलून टाका. विठ्ठल विठ्ठल. संतांच्याकडे जायचंय, कोणी आडवं येत असेल बदलून टाका. ना आवडे गण धन हो, हे सगळे बाजूला सरले का? त्या संतांच्या सहवासात गेलो. धन्य आजे दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा क्षीण गेला. महाराज दर्शन घ्यायचं ना संतांचं घ्या, दर्शन घ्यायचं ज्ञानोबारायांचं घ्या, दर्शन घ्यायचं जगद्गुरु तुकोबारायांचं घ्या, कोणाचंही दर्शन घेऊ नका. का? त्यांच्यामध्ये आशीर्वाद देण्याची ताकद आहे. आमच्यासारख्यांचं दर्शन घेतलं तर आशीर्वाद मिळतच नाही. भागवत कथा होती, मी केलेलं आमचं नाही, वाशिमचाच आहे. भागवत कथा होती कारंजामध्ये, कथा केली, चौथा दिवस झाला, मला घरी बोलवलं. घरी बोलवल्याच्या नंतर म्हटले महाराज थोडंसं चहा पाणी घ्यायला या. आता चहा पाणी घ्यायला गेलो, सहा वाजले, चहा घ्यायला गेलो, सग सगळ्यांनी येऊन दर्शन घेतले, निघून गेले. आता एक मुलगा होता ज्याने नेमका चहा आणला, ते ट्रे असतात ना, ट्रेमध्ये चहा आणला दिला. मला एक कप दिला, शेजारी जे संच बसला होता त्यांना दिला. चहा घेणं झालं, परत कप नेण्यासाठी तो मुलगा आला, पण त्या मुलांनी योगायोगाने पाया पडलं, आला तसंच निघून गेला. आजोबांनी कप न्यायला आला तेव्हा त्याच्या आजोबांनी त्या मुलाला थांबून घेतलं. म्हणजे इकडे म्हणतात महाराजांच्या पाया पड. मुलगा म्हटला का पाया पड, पाया पडला. आजोबा शेजारी होता, पाया पडला. जसा पाया पडला तसा तो म्हातारा म्हटला, बाबा त्यांच्या डोक्यावरती हात ठेवा. म्हटलं का ठेवा म्हणे तुम्ही. म्हटलं का काय नाही म्हणे, याचं वय वर्ष एकोणतीस. म्हटलं मग अजून लग्न झालं नाही. म्हटलं बाबा त्याचं वय वर्ष एकोणतीस, माझं वय विचारलं का तुम्ही? म्हणजे नाही. म्हटलं माझं वय वर्ष चौतीस. म्हणे मग? म्हटलं माझंही झालं नाही. <laughs> माझंही जर माझ्या हाताने जर माझं लग्न झालं असतं तर हात माझ्या डोक्यात ठेवला असता की नाही? विठ्ठल विठ्ठल.
माझ्या आमच्यासारख्यांच्या आशीर्वादाने काहीच होत नाही, संतांचे आशीर्वाद पाहिजे.
संत दर्शनी हा लाभ
महाराज म्हणतात संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियला. का? त्याचं कारण संत आम्हाला जागे करतात. तुम्ही आम्ही झोपलोय ना, त्यातून जागे करतात. तुम्ही आम्ही या मायात गुरफटलोय, त्यातून जागे करतात. संतांचं तेच काम. एक दिवस एक नाथ महाराज नाथ महाराजाकडे एक माणूस गेला, त्याला त्या माणसाने नाथ महाराजाला विचारलं, म्हणजे नाथ महाराज ते का तुम्ही इतके समाधानी आहात, तुम्ही इतके आनंदी राहता, तुमच्याकडे श्रीमंती पाहिली तर भरपूर आहे, ऐश्वर पाहिलं तर भरपूर आहे, सगळं असताना तुम्ही एवढे आनंदी का आहात? प्रश्न कोणाचा आहे? एका सर्वसामान्य माणसाचा नाथ महाराजाला प्रश्न आहे. नाथ महाराजांनी त्याच्याकडे खालीवर बघितलं आणि स्कॅन केलं. नाथ महाराज म्हटले, माझं समाधान, माझं मनस्थिती सोडून दे, पण तुझ्याकडे पाहिल्याच्या नंतर थोडंसं वेगळं वाटते. म्हटले काय वाटते? काय नाही, तुझ्या चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर मला असं वाटते की तू आता जास्त दिवस जगणार, जास्त दिवस जगणार, थोडे दिवस तुझे राहिले तेवढाच तू जगणार आहे. म्हणजे किती जगणार आहे? काही नाही म्हणे, फक्त आठ दिवस. किती सांगितले? आठ दिवस. आठ दिवस राहिले, याच्या पलीकडे तू जगणार नाही. प्रश्न काय विचारला, तुम्ही समाधानी का आहात? बरं, उत्तर घ्यायला पाहिजे ना? नाही. ऐकलं, आठ दिवसात मी मरणार आहे, सरळ विचारणार घरी निघून गेलो. आता मला सांगा, तुम्हाला जर म्हटलं तुम्ही आठ दिवसात मरणार आहे, तुम्हाला झोप येईल का? येईल? येणार नाही. झोपच येणार नाही. मरणार आहे म्हणजे काय? अहो, डॉक्टरनी एखादा रोग सांगितलाय, एखादी शस्त्रक्रिया जर तुम्हाला करायची सांगितली तर महिनाभर तुम्ही टेन्शनमध्ये राहता. शस्त्रक्रिया करून तुम्ही जगणार आहात तरी सुद्धा एखाद्याला जर मर म्हटलं, मरणार आहे म्हटल्यावर ते टेन्शनमध्ये राहणार नाही का? टेन्शनमध्ये राहिला आणि आठ दिवस त्याचे ते असे हळूहळू हळू निघून गेले. सगळे सात दिवस झाले आणि सातव्या दिवशी सगळे phone call, message, WhatsApp, Insta सगळीकडे फिरवले आणि सगळे पाहुणे रावळे त्यांनी बोलून घेतले. का? आता मी मरणार आहे, मी मरत असताना सगळे माझ्याजवळ असावे असा त्याचा समज झाला. आठ सात दिवस झाले, आठवा दिवस चालू झाला तरी हा जिवंत आहे. परत आठव्या दिवसाची सकाळ झाली तरी हा जिवंत आहे. आठव्या दिवसाची दुपार झाली तरी हा, तुमची इच्छा आहे का मरावं त्यांनी?
तरी हा जिवंत आहे. अहो एवढंच नाही, रात्रीचे बारा वाजले, आठवा दिवस संपला तरी हे जिवंत आहे. डोक्यात विचार आला त्याच्या, कधी साधू संत खरं बोलत नाही, खोटं बोलत नाही, नेमकं आज बोलले कसं काय? नाथ महाराजांनी इतकं खोटं बोलावं, माझा मृत्यू न विचारता सांगावं की आठ दिवसामध्ये आहे. राग आला नाथ महाराजांचा आणि त्याला असं झालं, कधी जाऊ महाराजांकडे कधी नाही, कधी जाऊ महाराजांकडे कधी नाही, अशी तळपायची आग मस्तकात गेली. सकाळच्या काकड्यापर्यंत त्यांनी दम धरला, पण नाथ महाराजांचा काकडा सुरू झाला आणि सकाळी सकाळी चार वाजता नाथ महाराजांना भेटायला गेला. सकाळी सकाळी चार वाजता भेटायला गेला. काकड्याचा रामकृष्ण हरी सुरू करणार, तेवढ्यात त्यांनी दार वाजवलं, विचारलं कोण आहे? आत घेतलं, सांगितलं का रे बाबा इतकं सकाळी कसं काय आलास? नाही म्हणे महाराज तुमच्याकडे थोडंसं बोलायचं होतं. म्हणे का तुम्ही एवढे साधू आहात, संत आहात, कधी खोटं बोलत नाही, आता खोटं बोलले, हे काय बोललो? काय नाही म्हणे महाराज तुम्हाला आठवतं का? म्हणे काय मला काय सांगितलं होतं? काय आठव्या दिवसांनी तू आठ दिवसांनी मरणार, आज कितवा दिवस आहे? म्हणे आठवा. मी मेलो का? नाही. मग खोटे का बोलले? नाथ महाराज म्हणजे मी खोटं बोललोच नाही. म्हणजे मग अरे मी खरंच बोललोय. खरं काय बोललोय? नाव महाराज तुम्ही मरणार आहे असं म्हणता, एखाद्याची चेष्टा करावी इतकी, एखाद्याला सहज जरी बोलायचं झालं इतकं बोलावं का? म्हणजे काय, अरे तुला मी बोललोय ना त्याचा अर्थ वेगळा आहे. काय अर्थ वेगळा आहे? म्हणजे मला सांग, तू विचारलं काय होतं? नाही तुम्ही समाधानी का आहात हे विचारलं. मी बोललो काय? तो आठ दिवसांनी मरणार. म्हणजे झालं काय? काही नाही झालं म्हणे महाराज, मी घाबरलो. घाबरलो? हो. काय केलं तू आठ दिवसात? मग त्याने सगळा पाढा घेतला. आठ दिवसाचा सगळा पाढा घेतला. नाथ महाराजांना सांगितलं त्यांनी, माझे जेवढे भांडणं होते तेवढे भांडण मिटवून घेतले, जेवढे वाद होते भावकीच्या भावकीचे असतील, सोयऱ्याशी असतील, गावाशी असतील, कुटुंबाशी असतील, म मत्सर सगळं मिटवलं आणि सगळ्यांना एकत्र बसवलं आणि सांगितलं माझ्या मुलाबाळाकडे आता तुम्ही लक्ष द्या, मी चुकलो असेल चुकलो, माझं हुकलं असेल हुकलं, सगळं हुकलं, सगळ्यांची माफी मागितली आणि एवढंच सांगितलं आता माझ्या मुलाबाळाकडे लक्ष द्या. नाथ महाराजांनी सांगितलं हे का सांगितलंस तू? हे काय आतापर्यंत जगत नव्हता का? हे आता सांगितलं का? नाही म्हणे महाराज तुम्ही सांगितलं मी मरणार आहे. नाथ महाराजांचं उत्तर खूप गोड आहे. महाराज म्हटले अरे तू आठ दिवसांनी मरणार आहे तर एवढा उपद्व्याप केला, कोणाचाही मत्सर केला नाही, कोणाचे भांडण केलं नाही, होते नव्हते तेवढे भांडण मिटवून घेतले. आम्ही साधू संत असे आहोत की आमचं मरण आठ दिवसांनी नाही, आता आमच्या समोर उभं आहे अशी भावना आमच्या डोक्यात आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अशी आमची भावना डोक्यात आहे. आणि एक वाक्य बोलू का, जोपर्यंत तुमच्या डोक्यात मरण नाही तोपर्यंत तुम्ही कशी वागता, पण ज्या दिवशी तुमच्या डोक्यात येईल की मी मरणार आहे, ज्या दिवशी तुमच्या डोक्यात फिक्स राहील की आज न उद्या मला जायचं आहे, त्या दिवशी तुम्ही सरळच वागणार. का? माणसाने ठरवलेलं आहे आणि हे दाखवण्याचं कार्य संत करत असतात. आणि म्हणून महाराज म्हणतात धन्य आजी दिन संत दर्शनाचा. झालं काय, अनंत जन्मीचा क्षीण गेला. कितीतरी जन्म आहेत महाराज, त्या सगळ्या जन्माचा क्षीण गेला. मला एकच वाटतं की त्यांना आता करावं काय, अभंगाचं दुसरं.
मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
महाराज म्हणतात संत भेटले त्या दिवसाला धन्यता दिली. धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा क्षण गेला, मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे. इथे खूप खूप गोड शब्द आहे महाराज, आलिंगन द्यावे. आलिंगन शब्द आहे आणि आलिंगन हा शब्द इतका पवित्र आहे, इतका सोज्वळ आहे, त्याच्यासारखा शब्द नाही. आणि गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंद आवडीने, अष्टसात्विक भाव आहे.
मनाचे आनंद
दुःख झालं, एक एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वसामान्य ढोबळपणाने तुम्हाला कीर्तन सांगतो. दुःख झालं माणूस रडतो आणि आनंद झाला माणूस हसतो. तसं आलिंगन हे दुःखाचं प्रतीक नाहीये, हे सुखाचं प्रतीक आहे. रडणं हे दुःखाचं प्रतीक आहे. एखादा माणूस रडायला लागला, आपण त्याला पेढे देत नाही. आपल्या घरी किती आनंद झाला, आपण मोटरसायकल घेतली, आपण गाडी घेतली आणि पेढे देण्यासाठी गावात निघालो आणि गावात वाटता वाटता जर एखादा माणूस रडत आला तर आपण त्याला दोन पेढे एक्स्ट्रा देतो का? दोन पेढे जास्त देत नाही, आहे ते लपवून ठेवतो. नेमकं झालं काय, नेमकं याच्याकडे झालं काय, आहे ते लपवून ठेवतो. आलिंगन शब्दाचा अर्थ असा आहे, आलिंगन म्हणजे अष्टसात्विक भावातलं एक आलिंगन. मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे. आलिंगन तुम्ही म्हणाल महाराज इकडचा माणूस तिकडे भेटणे, तिकडचा माणूस इकडे भेटणे, आपल्या व्यवहारामध्ये होतं. दोन चार महिने झाले भेट नाही झाली की माणसं एकमेकाला भेटतात, असं गळ्या भेट घेतात. तुमच्या इकडे लग्न होतं नाही का, लग्न होतात ना, मग लग्नामध्ये तुम्ही जेव्हा वऱ्हाड जातं वऱ्हाड जातं तेव्हा इकडचं वऱ्हाड तिकडचं वऱ्हाड असं भेटतं, त्याला काय म्हणतात? भेटी गाठी किंवा गाठी भेटी. हो, त्याच्यामध्ये एक असा विशिष्ट एक प्रकार असतो, इकडचा एक व्यक्ती आणि इकडचा एक व्यक्ती, असं दोघांच्या हातामध्ये मानापानाचं सामान दिलं जातं. इकडे काहीतरी सामान असतं, इकडे काहीतरी सामान असतं, असे दोघं एकमेकाला सामान देतात आणि असं भेटतात. एक लक्षात ठेवा, भेट वेगळी आणि आलिंगन वेगळं. हो, भेट होती ती राजकारणात आणि आलिंगन होतं ते परमार्थात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
राजकारणात होती ती भेट, त्याला औपचारिकता म्हणतो आम्ही. एखादा राजकीय नेता येतो गावामध्ये आणि कार्यकर्ता दिसला की त्याला आलिंगन देतो, याचा अर्थ त्याचं प्रेम आहे असं तर धरायचं नाही. हो, भेट ही राजकारणात असते, आलिंगन परमार्थात असते. ज्ञानोबारायांनी खूप गोड वर्णन केलं, ए हृदयचे चे हृदय घातले, हृदया हृदय एक झाले. हो, या हृदयातलं त्या हृदयात घालणं त्याचं नाव आहे आलिंगन. हो, राजकारणात आलिंगन आहे, राजकारणाची भेट आहे. महाभारतात चला तुम्ही, महाभारतात येतो तुम्हाला भेट कशाची म्हणतात ते दाखवतो.
महाभारताचं सगळं युद्ध संपलं, अर्जुन आणि धर्मराज विजयी झाले. चार पाच दिवस निघून गेले आणि निघून गेल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ठरवलं की आपण एक काम करू, आपण तुमच्या काकाला भेटायला जाऊ. कुणाला? काकाला. कुणाच्या? पांडवांच्या. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, धृतराष्ट्राला भेटायला जाऊ. आता भेटायला जात असताना दिवस ठरला, टायमिंग ठरलं आणि भेटीसाठी निघाले. निघतायत तर दहा मिनिटं भगवान श्री श्रीकृष्ण परमात्मा आले आणि त्यांनी सांगितलं दहा मिनिटं थांबा, भेटीला जायचं नाही, दहा मिनिटं थांबा म्हटले का, तुम्ही फक्त इथे बसा, बाकीचं मी बघतो. दहा मिनिटं थांबवलं, दहा मिनिटं थांबले, दहा मिनिटं झाले त्यानंतर सांगितलं चला भेटायला चला. सगळे निघाले. निघाल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं म्हणे हे काय तुम्ही भेटायला निघालात? म्हणजे हो. एक काम करायचं, सगळ्यांनी भेटायचं, अर्जुनाने भेटायचं, धर्मराजाने भेटायचं, नकुल सहदेवाने भेटायचं, पण भीमा तू माझ्या शेजारी राहायचं, तू जायचं नाही. नेमकं विषय असा झाला, इथं प्लॅन वेगळा झाला, तिकडे कृती वेगळी झाली, एकदम चेंज झालं. धृतराष्ट्राच्या पुढे गेले आणि धृतराष्ट्राला सांगितलं गेलं की तुम्हाला भेटण्यासाठी पांडव आले आहेत, त्यांना तुम्हाला भेटायचंय. धृतराष्ट्राने कुणाचंच नाव घेतलं नाही, ना अर्जुनाचं घेतलं, ना धृतरा युधिष्ठिराचं घेतलं, ना नकुल सहदेव, कुणाचंच नाव घेतलं नाही. धृतराष्ट्राने फक्त भीमाचं नाव घेतलं आणि बोलून सांगितलं, भीमाला थोडस मला भेटायची इच्छा आहे, त्याला समोर आणा. भगवान श्री श्रीकृष्ण परमात्मा चॅप्टर होते, शेजारी उभे होते. कृष्णाने मगाशी का थांबायला सांगितलं होतं, त्याचं कारण इथं दडलं. भीमाला भेटायचंय असं म्हटल्याच्या नंतर धृतराष्ट्र आंधळा होता, शेजारी दोन सेवक उभे होते आणि दोन सेवकाकडे बघितलं आणि असा हात केला, असा असा हात केला, असा जसा हात केला तसा एक पुतळा समोर आला. धृतराष्ट्राला असं धरण्यात आलं आणि त्या पुतळ्याच्या तिथे नेलं. धृतराष्ट्राला वाटलं हा भीमच आहे. धृतराष्ट्राने कडकडून मिठी मारली. मी सांगत नाही, महाभारत सांगतं. तो पुतळा एका पत्र्यापासून बनलेला होता. त्या पुतळ्याची जी बाहुली अशी आपण हातात धरली ना लहान लेकराची, ती हवा असते त्यामध्ये, अशी धरली की जशी चपते ना तसा तो पुतळा अख्खाच्या अख्खा धृतराष्ट्राने असा चपला, आपल्या ताकदीने असा ओढला. एवढा राग त्याने बाहेर काढला, एवढा राग बाहेर काढला की अंतःकरणातली सगळी भडास बाहेर काढली. कुठं? भेटीमध्ये. हो, धृतराष्ट्राने पुतळ्याची घेतली. नाव काय दिलं? मला भीमाला आलिंगन द्यायचंय. आलिंगन दिलंय का? नाही, आलिंगन दिलं नाही. धृतराष्ट्राने आलिंगन नाही, त्याला भेट म्हणतात. आलिंगनाच्या नावाखाली भेट दिली, कडकडून भीमाला दाबण्याचा प्रयत्न केला, त्याचं नाव आहे भेट.
विठ्ठल विठ्ठल
भेट नकोय, मला आलिंगन हवं. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्यांचे. हो, त्यांचं चरण सोडून जाऊ नये ही माझी इच्छा आहे. जर मी त्यांचे चरण सोडून गेलो होईल काय? होत काय, त्यांना फरक काही पडत नाही, पण आपलं भविष्य वायाला गेल्याशिवाय राहत नाही. तुम्ही ज्याच्या संग, एक वाक्य लक्षात घ्या, तुम्ही कोणाच्या संगतीत आहात हे तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही सोडून गेलात म्हणजे काही फरक पडत नाही. आता इथे पूर्णा माता वाहते, आता डॅम झाला म्हणून तो भाग वेगळा, डॅम झाला. आता नदीमध्ये ज्ञानोबाराय खूप गोड वर्णन करतात. नदी आहे, नदीचा प्रवाह आहे आणि नदीच्या प्रवाहामध्ये पाण्याचा पाट चालू आहे. आणि कधी कधी असं एखादं बेट येतं आणि त्या बेटामध्ये पाणी असं विभागलं जातं आणि पाण्याचा जर प्रवाह जास्त असेल तर काही पाणी त्या नदीच्या पात्राच्या बाहेर जातं आणि साचून राहतं. माझा मुद्दा लक्षात घ्या, बेटाच्या नदी पात्राच्या बाहेर गेलेलं पाणी नदीला फरक पडत नाही, पण त्या पाण्याचं जे ध्येय आहे समुद्राला जायचंय ते तिथे थांबलंय, ते तिथे सडलंय. मातीत थांबल्यामुळे त्याच पाण्याचा वास यायला लागला. तसं तुम्ही संतांचं चरण सोडून गेलात मात्र झाल्याशिवाय राहणार नाही. संतांचं वाक्य मला, तुम्ही कधीही आणि केव्हाही संताला काहीच फरक पडत नाही. भगवान बाबाला अनेक लोक सोडून गेले, अनेक लोकांनी आळ घेतले, काही फरक पडला नाही. उलटा जितका त्रास साधूला द्याल तितकी साधूची झळाळी येते, तितका साधू उजळतो. आपल्या भागामध्ये नथुराम महाराज होते, माझी त्यांची एकदा भेट झाली होती, एकदाच पाहिलं होतं मी त्यांना. मला वाटते दहा बाराच्या काळात गेले ना ते, दोन हजार दहा ते बारा हा अशा काळामध्ये.